स्वागतम बाबा सेठ मिसाळ, आपलं स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्तानं. कार्यक्रमाला सुरुवात होत असताना प्रशांत थे शेठ थोपटे, आपलंही मनापासून स्वागत. ताई, या भागातील नवा शिलेदार उभा राहतोय. नवे पर्व, युवा सर्व हे कार्य हाती घेऊन बाबाशेठ छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन, सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य टिळकांचा आदर्श घेऊन, देशाचे नेते भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचा आदर्श घेऊन, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आदर्श घेऊन घेऊन जे म्हणले होते, मैं समंदर हूं लौट कर जरूर वापस आऊंगा, असं म्हणत महाराष्ट्राच्या जनता जनार्दनाचा विश्वास संपादन करून पुन्हा एकदा जे मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले, शेतकरी, कष्टकरी, कामगार यांचे मुख्यमंत्री झाले, असे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आदर्श घेऊन आणि माधुरीताई आपलं मार्गदर्शन ज्यांना लाभतंय, बाबाशेठ आपलं मार्गदर्शन ज्यांना लाभतंय, असे अनिरुद्ध बापू. बापूंचा वसा वेगळा आहे, वारसा वेगळा आहे. जनमानसांपर्यंत पोहोचून चोवीस तास काम करणारं हे नेतृत्व आहे, आपल्यातलं नेतृत्व आहे, आपला माणूस म्हणून जे काम करतंय असे अनिरुद्ध बापू. म्हणून मी कार्यक्रमाची सुरुवात करत असताना असं म्हणेन, कवित्व बरवे रसिकत्व, रसिकत्व बरवे परतत्व, परशो जैसा. ज्ञानदेवांच्या माऊलीचा ज्ञानेश्वरीचा आरंभ या चोबीनं झाला. वाचेला जिथं कवित्वाचा स्पर्श होतो, कवित्वाला जिथं रसिकत्व लाभतं, त्या ठिकाणी परमात्म्याचा संचार होतो असं म्हटलं जातं. ज्या मातीमध्ये माऊलींचे शब्द उमटले, ज्या मातीने ईश्वरांच्या शब्दमुद्रा झेलल्या, ज्या मातीमध्ये इंद्रायणी भीमेचा संत शांत प्रवाह अनुभवण्यात आला आणि ज्या इंद्रायणी भीमेनं छत्रपती शिवरायांचं, छत्रपती संभाजीराजांचं स्वराज्य याची देई याची डोळा पाहिलं, त्याच मातीमध्ये, त्याच ऐतिहासिक पुण्यनगरीच्या मातीमध्ये, प्रभाग छत्तीसच्या मातीमध्ये माता भगिनी माऊलींचा सन्मान होतोय, इथल्या जनता जनार्दनाचा सन्मान होतोय. आयोजित दीपावलीच्या निमित्तानं, सरंजाम वाटप समारंभाच्या निमित्तानं सर्व मान्यवर मंडळींचं मनपूर्वक मनापासून स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्तानं. धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताय ताई.
या ठिकाणी सन्मान सोहळा होतोय. सर्व युवा कार्यकर्त्यांच्या शुभ हस्ते आणि बापू आपल्या शुभ हस्ते सन्मान होतोय. महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री, पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार, आपल्या सर्वांची रणरागिणी madhuritai misal मॅडम यांचा सन्मान होतोय. मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी खऱ्या अर्थानं आपण विचार ज्यांचा केलाय, पहिली दिवाळी ज्यांची आपण करतोय, ज्यांच्यावर पूरग्रस्त परिस्थिती आली, ज्यांची परिस्थिती हलालदिल झाली, त्या मराठवाड्यातील पूरग्रस्तांपर्यंत एक हजार पूरग्रस्तांपर्यंत आपली मदत पोहोचते आहे. आणि हे कार्य आपल्या मतदारसंघासोबत मराठवाड्याच्या मतदारसंघाला, मराठवाड्यातील जनता जनार्दनापर्यंत हे कार्य पोहोचतंय आणि तिथला शेतकरी हलालदिल झालाय. लगेच सन्मान या ठिकाणी होतोय. बाबासाहेब आपला सन्मान या ठिकाणी होतोय बापू आणि युवा कार्यकर्त्यांच्या शुभ हस्ते. बाबासाहेब आपला सन्मान याच मातीत प्रभाग छत्तीस मध्ये पर्वतीच्या पायथ्याला होतोय. ऐतिहासिक मातीमध्ये ऐतिहासिक सन्मान, कर्तव्य दक्ष नेतृत्व, कार्य संपन्न व्यक्तिमत्व, अशा नेतृत्वाचा सन्मान बाबाशेठ आपला सन्मान, जोरदार सन्मान या ठिकाणी होतोय. सर्व पोलीस प्रशासनाचं स्वागत आहे. आलेल्या सर्व मान्यवर मंडळींचं स्वागत आहे. सरंजाम वाटप काही क्षणातच या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळी वाजवूया बाबाशेठ मिसाळ यांच्यासाठी. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश निमंत्रित कार्यकारिणीचे सदस्य, आपला सन्मान. नगरसेवक महेशजी वाबळे यानंतर सन्मान. नगरसेवक महेशजी वाबळे आपला सन्मान. वाबळे साहेब आपला सन्मान होतोय बापूंच्या शुभ हस्ते. बोला. फुलचंदजी चाटे सरांचा लगेच सर आपला सन्मान. खऱ्या अर्थानं बापूंनी विचार फुलचंद चाटे सन्मान. ऋतुजा कांचन, उर्वी कांचनच्या सरपंच आपला सन्मान. कंचनताई चला समोर. कंचन आपला सन्मान. ताईंच्या शुभ हस्ते कंचन ताईंचा सन्मान. बापूंच्या ताई, बापूंच्या बहिणाबाईंचा सन्मान या ठिकाणी होतोय. कांबळे साहेब आपलं स्वागत होत आहे. पुणे कॅन्टोन्मेंटचे लोकप्रिय आमदार, आरोग्य दूत आमदार आदरणीय सुनील भाऊ कांबळे यांचा सन्मान. भाऊंचा सन्मान लगेच. भाऊ आपला सन्मान होतोय, सन्मान होतोय भाऊंचा लगेच. बापूंचा सन्मान होतोय. सुनील भाऊ कांबळे भाऊंचा सन्मान. बापू आपणास विनंती असेल, सुनील भाऊंचा सन्मान या ठिकाणी होतोय. एक आरोग्य दूत, लोकप्रिय आमदार, हा सन्मान कांबळे साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय. डॉक्टर नितीनजी यानंतर चला लवकर फास्ट. कांबळे साहेबांचा सन्मान होत असताना एक आरोग्य दूत व्यक्तिमत्व, जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात. जोरदार टाळी वाजवायची मंडळी. यानंतर नितीनजी बोरा साहेब आपला सन्मान. नितीनजी बोरा साहेब आपला सन्मान. हा, नितीनजी बोरा सर आपला सन्मान. शैलेश, शैलेश. यानंतर यानंतर उरुळी कांचनच्या सरपंच पदावर ज्यांची निवड झाली त्या ऋतुजा अजिंक्य कांचन, बापूंच्या भगिनी, शिवलाल भोसले यांची कन्या कांचन मॅडम, आपला सन्मान या ठिकाणी होतोय कांचन ताईंचा. ताईंना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते हा शेवटचा सन्मान. आणि आता सर्व मध्ये उभा असणाऱ्या सगळ्या.